जिल्ह्यात खारपाणपट्ट्याचे एक लाख साठ हजार दोनशे सहा हेक्टर एवढे भौगोलिक क्षेत्र आहे. या क्षेत्राची जमीन, सिंचन पद्धती व इतर वैशिष्ट्ये लक्षात घेता कृषी योजनांची अधिक परिणामकारकता साधण्यासाठी खारपाणपट्ट्यासाठी स्वतंत्र नियोजन करावे, असे निर्देश राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी दिले. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम दोन हजार बावीस नियोजन सभा नियोजन भवनात झाली. यावेळी त्या बोलत होत्या. आमदार बळवंतराव वानखडे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंडा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खरसान, जिल्हा कृषी विकास अधिकारी जी टी देशमुख, आत्माच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने, सर्व तालुका कृषी अधिकारी, विविध विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. पालकमंत्री श्रीमती ठाकूर म्हणाल्या की खारपाणपट्ट्यात जिल्ह्यातील मोठे क्षेत्र व तेथील वैशिष्ट्य लक्षात घेऊन पुढील वर्षापासून स्वतंत्र नियोजन करावे. खारपाणपट्ट्याबाबत दोन हजार चौदा मध्ये स्वतंत्र प्रस्ताव केला होता, तो तपासून आवश्यक त्या नव्या नोंदीसह सादर करावा. खारपाणपट्ट्यासाठी संरक्षित सिंचन निर्माण होणे आवश्यक आहे. त्यामुळे शेततळे मोहीम व्यापकपणे राबवावी. जिल्ह्यात कृषी विकास समित्या तसेच पोकरा अंतर्गत ग्रामकृषी संजीवनी समित्या कार्यान्वित कराव्यात. सदस्यांचे प्रशिक्षण घ्यावे. ग्रामपातळीवर तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक यांनी समन्वयाने आठवड्यातून एक दिवस शेतकरी बांधवांशी चर्चा करून त्यांच्या अडचणीचे निराकरण केले पाहिजे. हा उपक्रम नियमितपणे राबवावा. पीक कर्ज वितरणाला गती द्यावी. शेतकरी बांधवांची अडचण होऊ नये. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेत अधिकाधिक शेतकरी बांधवांना लाभ मिळवून द्यावा, असे निर्देश यावेळी देण्यात आले. पीक विम्याबाबतही यावेळी आढावा घेण्यात आला. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेत प्रकरणे प्रलंबित राहण्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. शासनाकडून शेतकरी बांधवांच्या हितासाठी योजना राबविण्यात येतात, त्यामुळे त्यांची अडचण होता कामा नये. नियुक्त कंपनीचे कामात सुधारणा न केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. बोगस बियाणे तसेच बियाणे, खते यांची चढ्या दराने विक्री, साठेबाजी अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी भरारी पथके सर्वदूर नियुक्त करावीत व कठोर नियंत्रण निर्माण करावे. कुठेही गैरप्रकार घडू नये. महिला किसान दिवस, रानभाजी महोत्सव असे उपक्रम केवळ एका दिवसापुरते साजरे न करता त्यात सातत्य राखावे व ते तालुका स्तरावरही घ्यावेत, असे निर्देशही देण्यात आले. पीक कर्जाचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात दर मंगळवारी बैठकीद्वारे आढावा घेण्यात येतो. राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्ज वितरण प्रक्रिया व्यापक व गतीने होणे आवश्यक आहे. कर्जासाठी शेतकरी बांधवांची अडवणूक होता कामा नये. पीक कर्जासाठी आवश्यक कागदपत्रांची चेकलिस्ट सादर करावी, ती सर्व बँकांना पाठविण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती कौर यांनी दिले. ज्या पिकांच्या उत्पादकतेत घट आढळून आली त्यांच्या कारणासह सुस्पष्ट अहवाल देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिले. अनधिकृत एस टी बी टी कापूस बियाणे आढळल्यास दोन प्रकरणी गुन्हे दाखल असून सुमारे पंधरा लाख रुपये किमतीचे आठ पॉईंट अडुसष्ट क्विंटल अनधिकृत बियाणे जप्त करण्यात आले, असे श्री खरचान यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.